सांगलीत आरोग्य कर्मचाऱ्यांचे समायोजनासाठी आंदोलन तीव्र, बुधवारी मुंबईत आमरण उपोषण. गेल्या 20 दिवसापासून सुरू असलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या नोकरीवरील समायोजनासाठीचे आंदोलन आता निर्णायक टप्प्यात पोहोचले आहे. राज्य शासनाकडून वारंवार आश्वासने मिळूनही ठोस निर्णय होत नसल्याने संतप्त कर्मचाऱ्यांनी आता आमरण उपोषणाची हाक दिली आहे. बुधवारी मुंबईतील आझाद मैदानावर या उपोषणाला सुरुवात होणार असून सुमारे 750 आरोग्य कर्मचारी यात सहभागी होणार आहेत. आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांच्या वतीने सांगली जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यात शासनाने GR काढून तब्बल 18 महिने उलटून गेले असूनही अद्याप समायोजनाचा निर्णय झालेला नाही, याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. शासनाच्या ढिसाळ भूमिकेमुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक, सामाजिक व कौटुंबिक परिस्थिती बिकट झाली असून असंख्य आरोग्य सेवक मानसिक तणावाखाली आहेत, असेही नमूद करण्यात आले. आरोग्य कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू असल्याने ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा विस्कळीत झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे तसेच गावोगावी चालणाऱ्या आरोग्य मोहिमावर थेट परिणाम दिसून येत आहेत. साध्या औषधोपचारापासून लसीकरण मोहिमापर्यंत अडथळे निर्माण होत आहेत. नागरिकांच्या दैनंदिन आरोग्य सेवावर संकट आले असून शासनाने या प्रश्नांची दखल घ्यावी अशी अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. सरकारकडून वारंवार बैठका घेऊन चर्चेची भाषा वापरली जाते, मात्र अद्याप कोणताही निर्णय का झाला नाही, असा सवाल कर्मचारी संघटनांनी उपस्थित केला आहे. GR काढून 18 महिने उलटले तरी सरकार ठोस निर्णय घेण्यास का टाळाटाळ करत आहेत? आमच्या मागण्या न्याय्य असून त्या तातडीने मान्य कराव्यात, अन्यथा आम्हाला कठोर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशाराही कर्मचाऱ्यांनी दिला आहे. आरोग्य कर्मचारी राज्याच्या आरोग्य यंत्रणेचा कणा मानला जातात. त्यांचे प्रश्न अनिर्णित राहिल्यास संपूर्ण आरोग्य व्यवस्थेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेऊन कर्मचाऱ्यांचा विश्वास संपादन करणे गरजेचे आहे, अन्यथा राज्यभर आंदोलन पेट घेण्याची भीती व्यक्त होत आहे.
अरे बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको. हे शासको होश में आके.
हो दादा, पहिला उभा करून घ्या, उभा करून घ्या, उभा करून. गर्दीत आहे तुम्ही.
हम सब, हम सब. कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही?
अक्रम भाई.
नमस्ते, मी शीतल नागराळे, स्टाफ नर्स आहे. 14 मार्च 2024 रोजी 10 वर्ष किंवा 10 वर्षापेक्षा जास्त NHM आरोग्य कर्मचाऱ्यांचं समायोजन करण्याचा GR शासनानं जारी केला होता. पण आज 18 महिने झाले तरी सुद्धा त्या GRची अंमलबजावणी झालेली नाही. म्हणून 19 ऑगस्टपासून आम्ही बेमुदत संपाला बसलेलो आहे. सांगली जिल्ह्यातून आज जवळजवळ 750 कर्मचारी या संपात आहे. आमच्या ह्या संपामुळं आरोग्यसेवा विस्कळीत झालेली आहे, लसीकरण ठप्प झालेलं आहे. परत डिलिव्हरीच्या ज्या बायका गरोदर आहेत त्यांच्या बाळंतपणासाठी ज्या खेडेगावात येतात त्यांच्यावरही परिणाम झालेला आहे. आरोग्यसेवा पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. कोविडसारख्या महामारीमध्ये आमच्या आरोग्य खात्यात सगळ्यात पुढे येऊन काम केलेलं आहे. ज्यावेळेस सगळे लोक घरात होते अशा वेळेस ह्या गोष्टीची शासनाने दखल न घेतली नाही, तर आम्हाला फक्त त्यांनी एक हे दाखवलेलं, आशा दाखवली की बाबा तुमचं समायोजन करतो, पण अजूनही त्यांनी समायोजन केलेलं नाही. औरंगाबाद खंडपीठाने सुद्धा हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे की ज्या लोकांचं 10 किंवा 10 वर्ष जास्त झालेलं आहे त्यांचं समायोजन करा, तरीही शासन या गोष्टीची दखल घेत नाहीये. आज दिनांक 8 तारखेला विश्रामबाग ते कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही मोर्चा काढलेला आहे की आम्हाला शासनाला दाखवून द्यायचं आहे की आमच्या अजूनही एक आहे आणि तुम्ही आमची परीक्षा बघू नका, आमचा अंत बघू नका. आम्ही आज अखेरपर्यंत खूप त्यांना वेळ दिलेला आहे, पण शासनाने या वेळेचा काही सदुपयोग केलेला नाही किंवा आम्हाला कुठल्या गोष्टीचं लेखी दिलेलं नाही. जोपर्यंत आम्हाला शासनाकडनं कुठल्या गोष्टीची लेखी मिळत नाही तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीत हा संप मागं घेतला जाणार नाहीये. आम्ही उद्या 10 तारखेला आझाद मैदानाला सर्वजण मुंबईला रवाना होणार आहोत. तिथं आमरण उपोषणाला बसणार आहे आणि हा या आमरण उपोषणाचा निर्णय घ्यायची शासनानं आमच्यावर वेळ आणलेली आहे. यामध्ये कुणाची जीवितहानी झाली, कुणाला काय झालं तर ह्याला सर्वस्वी जबाबदार शासन असणार आहे.
मॅडम इकडे बघा, एक मिनिट.
नमस्कार सर्वांना, मी डॉक्टर समीर संधी, समुदाय आरोग्य अधिकारी. महाराष्ट्र राज्य कंत्राटी अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती यांनी 19 तारखेपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. तरी आज आमचा संपाचा, बेमुदत संपाचा 20 दिवस झालेले आहेत. आज 21 दिवस झालेले आहेत संपाला. तर आज पूर्ण महाराष्ट्रात सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी हे बेमुदत संपावर आहेत आणि आज आम्ही विश्रामबाग ते सांगली कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय येथे आम्ही सर्वांनी मिळून मोठ्या संख्येने इथं मोर्चा काढलेला आहे. तर शासनाला आमच्या मागण्या तेच राहतील की शासनानं 24 मार्च 2024 रोजी जो GR काढलेला आहे, शासन निर्णय केलेला आहे की 10 वर्ष सेवा ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची झालेली आहे त्यांना शासन सेवेमध्ये सामावून घ्यावे. तर ती GR शासनानं काढलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी अजूनही केलेली नाही. 1.5 वर्ष होऊन गेला. आज सर्व आमच्या बंधू भगिनी असतील, सर्व रस्त्यावर उतरलेले आहेत. तर शासनानं आज देखील 20 दिवस होऊन आमची दखल घेतलेली नाही. आज आम्ही आपल्या जिल्हाधिकारी साहेबांना आमचे निवेदन दिलेलं आहे. जनतेच्या सर्व सांगली जिल्हा असेल किंवा सर्व महाराष्ट्र असेल, जनतेच्या आरोग्यावर खूप परिणाम होत आहेत. आमच्या गरोदर महिला भगिनी असतील, लसीकरण सत्र असेल, सर्व तपासणी असतील, सर्व ठप्प पडलेले आहेत. तर आरोग्य सेवा विस्कळीत झालेली आहे पूर्ण महाराष्ट्रात आणि शासनानं अजूनही त्याची 20 दिवस झाली तरी दखल घेतलेली नाही. तर ही जनतेच्या आरोग्यावर हेळसांड शासनाने करू नये अशी मी त्यांना विनंती करतो.
अरे कोण म्हणते देत नाही? हमारी युनियन, हमारी युनियन. हे शासको, होश में आके बात तो तुमको, न्याय तो तुमको, बात तो तुमको, न्याय तो तुमको, न्याय तो तुमको. नहीं देंगे तो, नहीं देंगे तो एकच नारा, एकच नारा.